हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी काकडीचा टोपातला बनवते. तर बऱ्याच जणांना माहिती नसतं टोपातला म्हणजे काय, तर चला माझ्यासोबत म्हणजे तुमका समजात. पहिलं आधी गूळ बारीक करून घेतलंय. ओल्या नारळाचा अर्धा वाळा खोबरा मी किसून घेतलाय. आता त्यामध्ये थोडीशी हळद आणि जिरा टाकून घेतोय. ही बघा, ही काकडी असा. आता मी काकडी किसून घेतोय. पहिली आधी काकडी खाऊन बघायची, कारण काही वेळा काकडी कडू असता आणि कडू काकडी घेतली तर टोपातला पण कडू होता. कोणतेही काकडीचा पदार्थ बनवताना पहिला आधी मी ह्या करून घेतोय. तर आता काकडी खाऊन बघले, काकडी चांगली असता, गोड. काकडीच्या आतलो भाग असता तोच घ्यायचो, बाहेरचा साल असता तर घ्यायचा नाही, तर टाकून द्यायचा, कारण बऱ्याच वेळा असं होतं की साल कडू असता. हे बघा, आता माझी काकडी किसून झालेली असा. मगाशी मी खोबरा घेतलेला आहे, त्यात हळद आणि जिरा टाकलंय. तर आता त्या वाटून घेते मिक्सरला. ह्या खोबरा वाटत असताना एकदम थोडासा पाणी घालायचा, जास्त पाणी घालायचं नाही. आता मी एकदम बारीक गॅसवरती रवा भाजून घेतोय. काकडीचा रस 2 वाटी असा आणि थोडासा खोबऱ्याचं वाटप असा, त्यामुळे मी 3 वाटी रवा घेतलाय. रवा भाजताना आपण तूप, तेल, डालडा काहीही वापरू शकतो. आता आपली सगळी तयारी करून झालेली असा. आता गॅसवर टोप ठेवतोय. टोपामध्ये सगळ्यात पहिले मी किसलेली काकडी घालून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटप बनवला त्या टाकून घेतलाय.
आणि सगळ्यात शेवटी मग गूळ घालून घेतलंय. आता ह्या सगळ्या मिश्रण असताना ते एकदम बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचा. ह्या बघा, तुम्ही बघू शकता, जसं जसं शिजता असं ना तसं पाणी सुटतंय त्याका. त्यामध्ये मी एकदम थोडेसे शेंगदाणे घातले, तुम्ही तुमका हवे तेवढे शेंगदाणे घालू शकता. काकडी आणि गुळाचं एकदम पाणी झाला की समजायचं की ह्या शिजला. एका 10 मिनिटं लागतात शिजाक. आता मी यामध्ये भाजलेलं रवो घालून घेते. रवो घातलो की पटापट ढवळत राहायचा, कारण रवो कसो पटकन चिकाटता टोपाक आणि मग तो करपता. सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि गॅस बंद केलंय, जास्त शिजाक दिलंय नाही.
स्टीलचं टोप घेतले आणि ते आतून पूर्ण तेल लावून घेतलंय. तेल, तूप तुम्ही काहीही लावू शकतास. मिश्रण थंड होऊच्या आधी दुसऱ्या एका टोपाक तेल लावून त्याच्यात हे मिश्रण ओतून घ्यायचा. मगाशी अर्धवट शिजवलेला सगळा मिश्रण या टोपात ओतून घेतलंय. ह्या दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलेला मिश्रण चमच्यान किंवा वाटीन असं व्यवस्थित करून घ्यायचा. त्यानंतर वरून झाकण ठेवायचा. आपल्याक हवी असेल तर आपण त्या मिश्रणावरती हळदीची पानं ठेवू शकतो. मगाशी मी विसरले, आता मी ठेवून घेतलंय ती. टोपावरचं झाकण पोकळ असत आणि वाफ जायत असत तर वरती वजन काहीतरी ठेवायचा. आता मी ह्या 10 मिनिटं बारीक गॅसवर ठेवतोय. 10 मिनिटं झाली आणि तशी शिजला की तेका मस्त सुगंध सुटतलो, मग समजायचं आपला टोपातला तयार झाला असा. ह्या बघा, आता तुम्ही बघू शकता आपला टोपातला बनवून पूर्ण तयार झाला असा. तर मी बनवलेला टोपातला तुमका कसा वाटला तर माका कमेंट करून नक्की सांगा.
मस्त शिजलो.
चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ तुमका आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.